नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सलमान खान यांची रिपोर्ट. काल दिनांक 10 मार्च 2025 रोजी नांदुरा तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. खासदार चंद्रशेखर आझादांवरील हल्ल्याच्या नांदुरा तालुक्यात निषेधार्थ निदर्शने. नांदुरा, उत्तर प्रदेशातील मथुरा येथील मागासवर्गीय दोन बहिणींच्या विवाहप्रसंगी जातीवादी समुदायाकडून बहिणीवर झालेल्या अत्याचार आणि बहिष्काराची घटना घडली. या पीडित कुटुंबियांची भेट घेण्यासाठी मथुरा येथे गेलेल्या आझाद समाज पक्षाचे खासदार चंद्रशेखर आझाद यांच्या वाहन ताफ्यावर येथील जातीवादी गटाने केलेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ नांदुरा येथे भीम आर्मीच्या वतीने तहसील कार्यालयाच्या बाहेर निदर्शने करून तहसीलदार नांदुरा यांना निवेदन देण्यात आले. त्यावेळी जिल्हा उपाध्यक्ष शैलेश वाकोडे व तालुका अध्यक्ष सागर मेढे हे म्हणाले, भाई चंद्रशेखर आझाद हे देशातील तमाम बहुजन समाजाचेच नेतृत्व करतात. बहुजन समाजातही संसदेत आवाज उठवतात. यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. चंद्रशेखर आझाद यांना Z+ सुरक्षा मिळावी. भीम आर्मीचे राष्ट्रीय अध्यक्ष भाई विनय रतन सिंग यांना सुद्धा सुरक्षा मिळावी. तसेच भीम आर्मीचे राष्ट्रीय महासचिव भाई अशोक कांबळे यांना सुद्धा सुरक्षा मिळावी व जातीवादी गुंडांना त्वरित अटक करावी. अत्याचारग्रस्त बहीण व त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा या उद्देशाने नांदुरा तहसीलला निवेदन सादर केले. त्यावेळी उपस्थित रोशन सरदार, आकाश जवरे, धम्मपाल तायडे, हर्षवर्धन तायडे, पंकज इंगळे, नितीन पहुरकर, गणेश भोटकर, संघपाल मेढे, अतुल मेढे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित.
ओडिसा आणि याच्यामध्ये म्हणजे त्यांच्यावर जीव हमले झाले, तर याले सुरक्षा भाई चंद्रशेखर आझाद यांना Z+ सुरक्षा द्या, ही आमची विनंती. त्याच्यानंतर राष्ट्रीय अध्यक्ष विनय रतन सिंग यांना बी सुरक्षा देण्यात यावी, कारण की ओडिसा आणि याच्यामध्ये त्यांच्यावर भर सभेमध्ये दगडफेक झाली सर. आणि तसेच आमचे महाराष्ट्राचे आपले राष्ट्रीय महासचिव कांबळे साहेब यांना बी सुरक्षा द्या, कारण की महाराष्ट्रामध्ये भरपूर जातीवादक तणाव चालू आहे. अशी आमची नम्र विनंती हे निवेदनातून तुम्हाला सांगतो. ठीक आहे.
ही कॉपी इथं द्या.